कुस्ती बघायला आलेला आहे, कुस्ती बघा. शाहीद मुलाणी भिगवण या गावचा पैलवान, या भूमीतला विरुद्ध कोळेकर पैलवान. कुठं करतो बाळा? कालठण. बाबासाहेब कोळेकर वसाचा पठ्ठा येतो, त्याचे वस्ताद हजर आहे तिथं. या सीझनला एकही कुस्ती फेल गेलेली नाही, नोंद घ्या. शिवशंकर राऊत डॉक्टर, हा पोरगा मी सांगतोय समोरचा वरला पोरा पण देखना. तीन महिन्यांपूर्वी आपली चर्चा या पोराबरोबर होती. गरीबाचा पोरगा, वडील एका पायानं अपंग. आज परागभाऊ जाधव यांच्याकडून कुस्तीला एक हजारचं बक्षीस आहे. या सीझनला एकही कुस्ती फेल गेलेली नाही, नोंद घ्या सगळ्यांनी. परवा धाकधूक वाढली होती कुंभारगावला, पण खरंच त्या पोरानं कीर्तिमान केली शाहीदनं. आज डॉक्टर शिवशंकर राऊत पुण्यावरून आलेले कुस्त्या पाहायला, स्वतः पैलवान चांगले. आपलं हार्दिक स्वागत आहे डॉक्टर साहेब. आणि शाहीद मुलानीकडे कब्जा आहे. ओंकार बनगर शेटफळगडे, दत्ता देवकाते आत या लोक. पोस्टरली मोठी कुस्ती नंबर सांग अजय भैया, अकरा नंबर कुस्ती लागते. मेघराज कादळे शेटफळ हात वरती कर मेघरा. तेजस शिंदे केतकी निमगाव. आणि मोळी डावाची पकड घेतोय शाहीद मुलानी. कष्ट मेहनत चिकाटी त्या पोराकडे, नोंद घ्या. एक वेळ शाळा बुडवल पण तालीम बुडवायचा नाही. दोन टाइम तालमीत जाणार म्हणजे जाणार. आई वडिलांचं कौतुक केलं पाहिजे. प्रत्येकाला वाटतंय. थांबा जरा. सौरभ नगरेच्याकडून शाहीद मुलानीला बक्षीस आलेलं आहे शंभरचं.
दत्ता गावाचा हुकम्याका भिगवण भिगवण.
भिगवण भिगवण शाहीद मुलानी विजय झाला. टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी त्या पोरासाठी. आई वडिलाचं लक्ष आहे, वस्तादचं लक्ष आहे, कोचचं लक्ष आहे. महाराष्ट्र गाजवायला लागला. शाहीद मुलानी विजय झाला. गरीबाघरचा पोरगा आणि डॉक्टर साहेबांनी बक्षीस दिलेला एक हजाराचं. पांडुरंग तात्या दोनशे, विपुल रायसोनी साहेब यांच्याकडून दोनशे, ओमकार धंगेकर दोनशे. हो, तेरा नंबरचे पैलवान आले का? आकाश शिंगाडे साहेब दोनशे, निखिल कापसे साहेब यांच्याकडून दोनशे.